डोंबिवली M I D C कार्यालयात पाण्यासाठी नागरिकांचा ठिय्या. डोंबिवली M I D C कार्यालयात एम I D सीमध्ये राहणाऱ्या महिलांनी पाण्यासाठी ठिय्या आंदोलन केले आहे. पावसाचे पाणी वापरण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. डोंबिवली निवासी भागात दोन महिन्यांपासून पाणी समस्या निर्माण झाली आहे. कमी दाबाने अनियमित पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे रहिवासी महिलांनी एम I D C कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. एम I D C कडे तक्रार करून देखील कोणी लक्ष देत नसल्याची प्रतिक्रिया आंदोलक महिलांनी दिली आहे.
आज आमचं आतमध्ये संभाषण झालं, त्यात साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही आता तुम्हाला जे तीन तीन तास पाणी पुरवठा करतोय ते आम्ही एम I D सीतला इंडस्ट्रियल एरियामधला तीन तीन तास शटडाऊन घेतो आणि ते पाणी तुम्हाला इकडे पुरवतो. हे वाक्य त्यांचं योग्य नाही, तरी आम्ही त्या गोष्टीला ॲडजस्ट केलं की तुम्ही सरळ सरळ आम्हाला असं सांगताय की तुम्ही तिकडचं पाणी पुरवठा तीन तीन तास बंद करून आम्हाला देताय, म्हणजे तुम्हाला आमच्या एम I D सीच्या लोकांचं काही महत्त्व नाही आहे. आज इथे एम I D सीचे लोक साठ वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष जुनी एम I D सीमध्ये काम केलेली गेलेली लोक आहेत. आज तुम्हाला म्हणजे त्यांचं त्यांचं व्यतिरिक्त काहीच नाही. बाकीच्या एरियातून चोवीस तास पाणी आहे, भले चोवीस तास नसलं तरी आठ तास सोळा तास पाणी चांगल्या प्रमाणात येतं. आमच्याकडे जेमतेम पाच मिनिटं दहा मिनिटं असं पाणी येतं, त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे पाणी नाही आहे. आणि आज जवळजवळ दीड ते दोन महिना झाला हा प्रॉब्लेम चालू आहे आणि शटडाऊन झाल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये पाणी सुरळीत येण्याची अपेक्षा करतो, पण तो पाण्याचा सुरळीतपणा येतच येत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.